नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे टिफिनसाठी अगदी झटपट बनणारी वाफेवरची मटकीची उसळ केलेली आहे. झटपट तयार होते. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक बाऊल मोड आलेली मटकी घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त ह्या मटकीला मोड आलेले आहेत. मटकी पहिल्यांदा 4 ते 5 तास भिजत ठेवली आणि रात्रभर बांधून ठेवली. मस्त सकाळी असे मोड आले होते. एका रात्रीमध्ये मटकीला असे लांबसडक मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, नक्की तुम्ही तो वॉच करा. त्यानंतर गॅसवरती एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान असे फुललेत, मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी लसणाच्या एक 10 ते 15 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक मिरची स्लाईस करून घातलेली आहे. लसूण मी इथं उभटसर असा चिरून घेतलेला आहे आणि हलकासा सोनेरी होईपर्यंत लसूण आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता लसणाचा कलर पण चेंज झालेला आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा इथे बारीक चिरून घातलेला आहे. कांदा इथे जरा ह्या मटकीच्या उसळीला जास्त घालायचा म्हणजे चव खूप छान येते. आपण ही टिफिनसाठी अशी वाफेवरची मटकी करतो, त्याच्यामुळे कांदा असा घातला ना की पाणी सुटतं. आता कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे जेणेकरून कांदा लवकर शिजेल आणि कांद्याला पाणी सुटेल. आता तुम्ही बघू शकता मी परत मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. कांदा आता शिजलेला आहे बऱ्यापैकी. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव चमचा एवढी हळद घातली आहे, एक चिमूटभर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे, एक चमचा मी लाल तिखट तिखटवाला घातला आहे आणि अर्धा चमचा इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातली, एक चमचा इथे मी गोडा मसाला घातलेला आहे आणि पुन्हा हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचेत. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर सगळं फोडणीत मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मोड आलेली सगळी मटकी घालायची. मटकी पण आपल्याला ह्या फोडणीमध्ये ना चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण इथे भरपूर कांदा घातल्यामुळे काय होतंय, कांद्याला सुद्धा पाणी सुटतं आणि मटकीच्या उसळीमध्ये कांदा जरा जास्त असला ना की चव खूप छान लागते. आता ही मटकी व्यवस्थित आता मिक्स करून घेतली आहे फोडणीमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा ही मटकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आपण ही वाफेवरची मटकी करतोय. टिफिनला जाताना शक्यतो रसभाजी नको वाटते कारण डब्यातनं ती गळते वगैरे, त्यामुळे अशी कोरडी मटकी टिफिनला खूप छान लागते. त्यासाठी म्हणून वाफेवरची मटकी करण्यासाठी ह्याच्यावरती एक ताटली ठेवायची आणि ताटलीवरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. मटकीच्या आत पाणी घालायचं नाही आहे. ताटलीवर पाणी ठेवल्यामुळे काय होतं, जसं ताटलीवरचं पाणी गरम व्हायला लागतं तसं वाफेचं पाणी त्याच्यात पडतं आणि मटकी लवकर शिजतात. एक 5 ते 6 मिनटं झालेली आहे, ताटली काढून बघूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. ही मटकी खाली लागतसुद्धा नाहीत कारण आपण वरती पाणी ठेवलेलं असतं वाफेचं आणि त्या वाफेचं पाणी वरती ठेवल्यामुळे खाली ही मटकी अजिबात करपत नाहीत.
तुम्ही बघू शकता इथे मी पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. अधनमधनं जरा 1-2 वेळा हे हलवून मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आहे तशी वरची ताटली तशीच ठेवायची. वरचं पाणी जर संपलं असेल तर पुन्हा थोडंसं याच्यावरती पाणी घालायचं ताटलीवरती आणि पुन्हा एक 5 मिनटं मी वाफवून घेतलेली आहे. झाकण काढून बघूया. आता आपण पुन्हा एकदा मिक्स करूया आणि मटकी शिजली आहेत का चेक करूया, कारण ही मटकी अशी वाफेवरची शिजायला फारसा वेळ लागत नाही, खूप झटपट अशी ही मटकी शिजतात. आता एकदा चेक करूया. मटकी अगदी मऊसूत अशी शिजली आहेत, बघू शकता तुम्ही, अगदी मऊ झालेली आहेत. आपली ही टिफिनसाठी मस्त मटकीची कोरडी भाजी अशी तयार होते. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची आवश्यकता लागत नाही. मस्त अशी भाजी चवीला पण लागते. वरतून भरपूर अशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. सकाळच्या गडबडीमध्ये जर पटकन आपल्याला टिफिनला मटकीची उसळ बनवायची असेल तर या प्रकारे तुम्ही करून बघा. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्येच ही मटकीची उसळ तयार होते. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर यूट्यूबवर तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकला जर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त पटकन होणाऱ्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.